लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अशी खुशखबर आलेली. तुम्ही पाहू शकता की 16 जूनची अपडेट आहे. लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजना खूप मोठी अशी अपडेट आहे. फक्त लाडक्या बहिणींनो, 4 ते 5 मिनिटं तुमचा वेळ द्या या व्हिडिओसाठी. लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची या ठिकाणी अपडेट आलेली आहे. तुम्ही पाहू शकता की जूनचे 1500 रुपये बऱ्याच महिलांना आलेले आहेत आणि मे महिन्याचे पैसे देखील कोणत्या महिलांना आले नाहीत त्याबद्दल देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आता जूनची तारीख देखील आली आहे. जून महिन्याचे पैसे कधी पडणार हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आणि बऱ्याच महिलांना या ठिकाणी 1500 रुपये आलेले आहे. 16 जूनची अपडेट आहे, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. स्वतः फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे की 16 जूनचे पैसे कधी येणार आहेत. मी तुम्हाला ॲक्युरेट तारीख देखील सांगणार आहे. फक्त लाडक्या बहिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बऱ्याच महिलांना मे महिन्याचे पैसे आले नाही, त्या देखील महिलांचा सांगणार आहे. एकत्र 3000 रुपये कोणत्या महिलांना आले ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. जून महिन्याचे आणि मे महिन्याचे पैसे एकत्र या लाडक्या बहिणींना आता इथून पुढे भेटणार आहेत. लाडक्या बहिणींना तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. या ठिकाणी 100% पैसे हे तुमच्या अकाउंटवरती येणार आहे. फक्त 4 ते 5 मिनिटं तुमचा वेळ द्या. या व्हिडिओला तुमच्या सर्व शंका एकाच व्हिडिओमध्ये मी क्लिअर करणार आहे. आणि पैसे जर आले असतील तर तुम्ही होय कमेंट करा, जर नाही आले असतील तर नाही कमेंट करा. आणि लवकरात लवकर बघा. आता अपडेट अशी महत्त्वाची अपडेट आहे लाडक्या बहिणींना, फक्त तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तुम्ही पाहू शकता की लाडकी बहीण योजना 16 जूनची अपडेट आहे. जून महिन्याचे पैसे 1500 रुपये आलेले आहेत. कोणत्या महिलांना आलेले आहेत, कोणत्या महिलांना आले नाहीत, कोणत्या भागामध्ये आलेले आहेत, मी सर्व तुमच्या शंका एकाच व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. फक्त लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एकत्र या ठिकाणी 3000 रुपये आलेले. चला तर जराही वेळ न गमावता आपण अपडेटकडे वळूया. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी खूप महत्त्वाची अपडेट आहे. फक्त हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण अपडेट खूप महत्त्वाचे आलेले आहे. मे महिन्याचे पैसे कोणत्या बहिणींना आलेले आहेत आणि जून महिन्याचे पैसे कोणत्या बहिणींना येणार आहेत, एकत्र या ठिकाणी 3000 रुपये येणार आहेत का, सर्व अपडेट मी तुम्हाला सांगणार आहे एकाच व्हिडिओमध्ये. त्यामुळे हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहा लाडक्या बहिणींनो, खूप महत्त्वाचे अपडेट आहे. अपडेटला सुरुवात करूया, जराही न वेळ गमवता. पहा अपडेट अशी आहे लाडक्या बहिणींनो, तुम्ही पाहू शकता की लाडकी बहीण योजना तुम्ही महाराष्ट्र राज्य शासनाने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभार्थी आहात का? तर मग तुमच्यासाठी आत्ताची आनंदाची कामाची बातमी राहणार आहे. खरे तर लाडक्या बहिणींना आता मे महिन्याचा हप्ता नुकताच मिळालेला आहे आणि कोणत्या बहिणींना मिळाला नाही हे देखील मी सांगतो. ज्या आता सरकारची जी छाननी प्रक्रिया सुरू होती त्यामध्ये बऱ्याच महिला या अपात्र ठरलेल्या आहेत. मग तशा महिलांना या ठिकाणी या लाडक्या बहिणी योजनेचा आता इथून पुढे लाभ घेता येणार नाही. ज्या महिलांच्या नावावरती चारचाकी वाहन आहे, ज्या महिलांचं उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे आणि ज्या महिला या सरकारी कर्मचारी आहेत अशा महिला या योजनेपासून वगळल्या गेल्या आहेत, त्या अपात्र ठरलेल्या आहेत, त्या महिलांना आता इथून पुढे पैसे भेटणार आहेत. आता मे महिन्याचे पैसे खूप महिलांना या ठिकाणी आलेले आहेत. आता जून महिन्याच्या पैशांचं काय? आता मे महिन्याचा हप्ता हा जून महिन्याच्या सुरुवातीला भेटला होता. तर मग आता बऱ्याच लाडक्या बहिणींचा प्रश्न असा आहे की दादा आता जून महिन्याचा हप्ता हा जुलै महिन्याच्या सुरुवातीला भेटणार का, असा प्रश्न आहे. तर लाडक्या बहिणींनो तुम्हाला एक सांगतो मी, तारीख देखील मी सांगणार आहे की जून महिन्याचे पैसे कोणत्या तारखेला येणार आहे, सर्व मी तुम्हाला एकत्र सांगणार आहे. मे महिन्याचे पैसे जून महिन्याच्या जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात का पडले हे देखील सांगणार आहे. आता पहा, मे महिन्याच्या हप्त्याला उशीर का झाला, तर सरकारची जी छाननी प्रक्रिया होती, छाननी प्रक्रिया सुरू असल्यामुळं सरकारला मे महिन्याचा हप्ता टाकायला उशीर झाला, त्यामुळे मे महिन्याचे पैसे हे लेट आलेले आहेत. लाडक्या बहिणींनो 10-11 हप्ते तुम्हाला मे महिन्यापर्यंत भेटलेले असतील, फक्त आता राहिलेला आहे 12वा हप्ता जून महिन्याचा. लवकरात लवकर कोणत्या तारखेला पडणार आहे मी ते देखील सांगणार आहे. फक्त तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अतिशय महत्त्वाची अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. तुम्ही पाहू शकता की पहा, एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये मे महिन्याच्या सुरुवातीला जमा करण्यात आला आणि मे महिन्याचा हप्ता 11वा हप्ता जून महिन्याच्या सुरुवातीला लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा करण्यात आला आहे. मग आता बऱ्याच महिलांचा प्रश्न आहे की दादा, जून महिन्याचा हप्ता हा आता जुलै महिन्यामध्ये येणार का? जून महिन्याचा हप्ता जुलै महिन्याच्या सुरुवातीला येणार का? परंतु लाडक्या बहिणींनो नाही, मी तुम्हाला तारीख सांगणार आहे. या तारखेला जून महिन्याचा हप्ता 100% तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी सुद्धा सांगितलेलं आहे, जून महिन्याचा हप्ता त्यांनी ट्विट केलं होतं. तुम्ही माझा मागचा ट्विटचा व्हिडिओ बघितला नसेल तर तो तुम्ही जाऊन बघा. आता त्यांनी ट्विट केला होतं की येत्या 48 तासांमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जून महिन्याचे पैसे टाकले जातील. आता मे महिन्याचे तर पैसे बऱ्याच महिलांना पडलेले, जर तुम्हाला आले असतील तर तुम्ही कमेंट करा की दादा होय, आम्हाला या ठिकाणी मे महिन्याचे पैसे आलेले आहेत. आणि जून महिन्याचे पैसे कधी येणार हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि लाडक्या बहिणींनो, आपल्या या व्हिडिओला 100 लाईक्स आलेच पाहिजे, म्हणजे त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही लाईक्स करून घ्या. लवकरात लवकर लाईक करा, म्हणजे 100 लाईक्स या व्हिडिओला आलेच पाहिजे. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण लाडक्या बहिणीविषयी कोणती अपडेट राहू द्या आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर भेटत असते. अतिशय महत्त्वाची अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. फक्त तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहा, पुढील अपडेट अशी आहे लाडक्या बहिणींनो, तुम्ही पाहू शकता की त्यामुळे आता महिला मंडळी या योजनेचा 12वा हप्ता कधीपर्यंत खात्यात येणार याची वाट पाहत आहेत. दरम्यान आता या संदर्भात एक मोठी माहिती समोर आलेली आहे लाडक्या बहिणींनो, तुम्ही पाहू शकता की खूप महत्त्वाची एक अपडेट आलेली आहे समोर. अशी अपडेट अशी आहे की आता 12वा हप्ता जो आहे ते कोणत्या तारखेला भेटणार आहे या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. मी तुम्हाला सांगितलेलं आहे, सुरुवातीला सांगितलं आहे जून महिन्याचे पैसे कधी येणार, या तारखेला पडणार आहे. ती तारीख देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या सांगणार आहे. फक्त लाडक्या बहिणींनो हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहा, अपडेट अशी आहे, या तारखेला मिळणार 12वा हप्ता. आता कोणत्या तारखेला मिळणार आहे आपण ते सविस्तररित्या बघणार आहोत. तुम्ही पाहू शकता की या तारखेला मिळणार 12वा हप्ता. आता पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. या योजनेचे पैसे जुलै 2024 पासून मिळत आहेत. आतापर्यंत लाडक्या बहिणींना जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर 2024, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे 2025 या कालावधीमधील एकूण 11 हप्ते त्यांच्या खात्यामध्ये मे महिन्यापर्यंत 11 हप्ते त्यांच्या अकाउंटमध्ये टाकण्यात आलेले आहेत. याबाबत काही शंका नाही. बऱ्याच महिलांना मे महिन्याचा हप्ता पडलेला आहे. जर पडला असेल तर तुम्ही होय करा आणि जून महिन्याचा कधी पडणार हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, तारीख देखील सांगणार आहे. या तारखेला जून महिन्याचा हप्ता पडणार आहे. आता पाहू शकता की लाडक्या बहिणींनो खूप महत्त्वाची अपडेट आहे. पहा, दरम्यान आता महिला या योजनेच्या पुढील हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. खरं तर या योजनेचा 11वा हप्ता जमा होण्यापूर्वी मीडिया रिपोर्टमध्ये याचा 11वा आणि 12वा हप्ता म्हणजेच मे आणि जून महिन्याचे पैसे सोबतच मिळायच्या महिलांना त्यांच्या खात्यामध्ये सोबतच मिळणार आहे असे बोलले जात होते. वटपौर्णिमा मुहूर्तावर या योजनेचे 2 हप्ते महिलांच्या खात्यामध्ये जमा होतील असा दावा मीडिया रिपोर्टद्वारे करण्यात आला होता. पण प्रत्यक्षात मात्र या योजनेचा पात्र महिलांच्या खात्यामध्ये फक्त 11वा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये टाकला जात आहे. मग 12वा हप्ता कोणत्या महिलांना कधी टाकणार आहे हे देखील आपण तारीख पुढे पाहणार आहोत. आता पहा, खूप महत्त्वाचे अपडेट आहे, खूप दमदार अपडेट घेऊन आलो लाडक्या बहिणींनो. जून महिन्याचे पैसे या तारखेला 100% तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत, याबाबत काहीही शंका नाही. फक्त तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत असाल अशी अपेक्षा करतो आणि हा व्हिडिओ बऱ्याच माता भगिनींकडे पोहोचला पाहिजे, त्यामुळे या व्हिडिओला 100 लाईक्स आलीच पाहिजे. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण लाडकी बहीण असू द्या, कोणत्याही योजना असू द्या, कोणत्याही योजनेचे अपडेट आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर भेटत असते. त्यामुळे पहा अपडेट महत्त्वाची, अपडेटकडे पहा. अपडेट अशी आहे, दरम्यान आता जून महिन्याचा हप्ता कधीपर्यंत खात्यात येऊ शकतो या संदर्भात एक नवीन माहिती समोर आलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता 20 तारखेच्या सुमारास मिळणार आहे. 15 ते 20 जून 2025 दरम्यान लाडक्या बहिणींना आता हप्ता मिळू शकतो असा दावा करण्यात आलेला आहे. म्हणजे जून महिना संपण्याआधीच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जून महिन्याचा 12वा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. तथापि या संदर्भात अजूनही अधिकृत माहिती समोर आलेली नाही, त्यामुळे याचा 12वा हप्ता जून महिन्यातच जमा होतो की जुलै महिन्यामध्ये हे पाहणे आता उत्सुकतेचे राहणार आहे. परंतु लाडक्या बहिणींनो टेन्शन नका घेऊ, तुम्हाला मे महिन्याचा हप्ता हा भेटलेला आहे. मे महिन्याच्या हप्त्याला उशीर का झाला मी तुम्हाला पहिल्या सुरूला सांगितलेलं आहे. मे महिन्याच्या हप्त्याला टाईम का लागला होता? टाईम यामुळे लागला होता की सरकारची छाननी प्रक्रिया सुरू होती आणि त्यामध्ये सरकारला बऱ्याच महिला या गैरवापर करत होत्या, या योजनेचा गैरयूज करत होत्या आणि त्या महिला आता वगळण्यात आलेल्या आहेत, त्या महिलांना अपात्र ठरवण्यात आलेलं आहे आणि त्या महिलांना आता इथून पुढं हप्ता भेटणार नाही. परंतु तुम्ही पात्र असाल या योजनेला तर मे महिन्याचा हप्ता तुम्हाला पोहोचलेला आहे 100%. बऱ्याच महिलांना या ठिकाणी अर्ध्यांच्या वर महिलांना या ठिकाणी मे महिन्याचे पैसे आलेले. जर आले नसतील तर तुम्ही नाही कमेंट करा, जर आले असतील तर तुम्ही होय कमेंट करा आणि हा व्हिडिओ लवकरात लवकर माता भगिनींकडे शेअर करा. आता मी सांगितलेलं आहे 15 ते 20 जुलै, सॉरी 15 ते 20 जून 2025 या तारखेला 100% तुमच्या खात्यामध्ये लाडक्या बहिणींचे पैसे येणार आहेत. लाडक्या बहिणींनो तुम्हाला आता टेन्शन घ्यायची काही गरज नाही. लाडक्या बहिणींना आता 1500 रुपये 1500 रुपये येत्या 48 तासांमध्ये त्यांच्या अकाउंटवरती पडणार आहेत जून महिन्याचे पैसे. बरं, जून महिन्याचे पैसे हे 100% तुमच्या अकाउंटवरती टाकले जातील, यात काही शंका नाही लाडक्या बहिणींनो. हे 100% पैसे हे तुम्हाला भेटणारे आहेतच. आता पहा, खूप महत्त्वाची दमदार अपडेट मी तुम्हाला सांगितली आहे लाडक्या बहिणीविषयी. फक्त तुम्हाला एक काम करायचं आहे लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे, कारण लाडक्या बहिणीविषयी कोणतीही अपडेट राहू दे आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर भेटत असते. पाहू शकता तुम्ही 15 जूनची अपडेट होती, 16 जूनची अपडेट होती, खूप महत्त्वाची अपडेट आहे. 15 ते 20 जून या दरम्यान तुमच्या खात्यामध्ये लाडक्या बहिणींचे 1500 रुपये हे येणारे आहेत, याबाबत काही शंका नाही आहे. खूप महत्त्वाची अपडेट आहे लाडक्या बहिणींनो. मे महिन्याचे पैसे आलेच आहेत. आता मे महिन्याचे जर पैसे आले नाहीत, आता कोणत्या महिलांना आलेले नाहीत, आता बघा लाडक्या बहिणींनो तुम्हाला बघायचं या ठिकाणी खूप महत्त्वाचं मी तुम्हाला सांगत आहे, अपडेट खूप महत्त्वाची आहे तुमच्यासाठी, तुम्ही पाहू शकता. आता पहा, ज्या महिलांना मे महिन्याचे पैसे आलेले नाहीत मग अशा महिलांना 2 हप्ते एकत्रितरित्या टाकणार आहे. मे आणि जून महिन्याचे पैसे एकत्रितरित्या 3000 रुपये तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत. 100% 2 हप्ते तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत मे आणि जून महिन्याचा. 11वा आणि 12वा हप्ता एकत्रितरित्या तुमच्या अकाउंटवरती 100% सरकार टाकणार आहे. फक्त तुम्हाला एक काम करायचं आहे, लाडक्या बहिणीविषयी कोणती अपडेट राहू द्या आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर भेटत असते, त्यामुळे आपल्या चॅनलला लवकरात लवकर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ बऱ्याच माता भगिनींकडे शेअर करा आणि या व्हिडिओला 100 लाईक्स आलीच पाहिजे. लाडक्या बहिणींनो खूप महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला दिलेली आहे. फक्त तुम्हाला एक काम करायचं आहे, या व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे, लवकरात लवकर लाईक करा. भेटूया नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.